नमस्कार, अ, मी मनोज संगपाळ, मुक्काम पोस्ट असवली, तालुका खंडा, जिल्हा सातारा. अ, शेतकरी मित्रांना मला आवर्जून सांगावं असं वाटतं की अ, ही आमची आंबा अ, जी जुनी झाडं लागवड होती ती साधारण दहा ते बारा वर्षाची लागवड होती. अ, मागच्या वर्षीपर्यंत ह्याचा जो आंबा आम्हाला हार्वेस्टिंगसाठी यायचा हा साधारणतः अ, एक एप्रिल दरम्यान या साईजचा आंबा असायचा आम्हाला आणि तो हार्वेस्टिंगला आमचा यायचा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. अ, पण गेल्या वर्षीपासून अ, डॉ कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, अ, त्यांच्या नियोजनाप्रमाणे आणि अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे खताचं नियोजन वगैरे आहे ते केलं. त्या प्रकारे नियोजन केल्यामुळे झाडाची जी साईज आहे ही आम्हाला आत्ताच म्हणजे साधारणतः मार्चमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये आम्हाला ही साईज मिळालेली आहे. आणि अ, एक अपेक्षित बघता नियोजनाच्या उद्दिष्- उद्दिष्टाने ही अ, हा जो आंबा आहे हा हार्वेस्टिंगसाठी साधारणतः एक अ, एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये हा हार्वेस्टिंगसाठी तयार होईल. त्यासाठी त्यांनी आम्हाला अजून एका प्रकारचं मार्गदर्शन केलं की तुम्ही इतकं छान नियोजन केलेलं आहे. मग डॉक्टर साहेबांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही यावर्षी तुमच्या अ, बागेमध्ये एक मँगो कवरिंग बॅगचा तुम्ही एक वापर करा, जेणेकरून तुमच्या अ, फळांची जी गुणवत्ता आहे अ, ती चांगल्या प्रकारे येईल. त्यासाठी आम्ही अ, डॉक्टर साहेबांनी रेकमेंड केलेल्या आणि त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या मँगो कवरिंग बॅग आहेत ही आम्ही आमच्या जुन्या झाडांवरती त्या त्याचा वापर केलेला आहे.